जयशंकर, आज किती छान दिवस आहे नाही? आपल्या बर्वे काकांचं सहस्त्रचंद्र दर्शन, आपण सगळा हॉल तुडुंब भरलेला, तुम्ही सगळे त्यांना नमस्कार करण्यासाठी आणि त्यांच्याकडून प्रसाद घेण्यासाठी आले आहात. मला फार यायची इच्छा होती हो, पण प्रकृती साथ देत नाही आणि त्याच्यामुळे माझ्यामुळे तुम्हा कुणाला त्रास होऊ नये म्हणून खरं आले नाही, नाहीतर माझी फार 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 मनापासून इच्छा होती हा कार्यक्रम सहभाग घ्यायचा. एक दिवस आठवतो मला, आम्ही नाशिकमध्ये सचिन दहीभातेंच्याकडे आलो होतो आणि त्यावेळेस आम्ही ह्याला पण शंकर महाराजांच्या जन्मस्थळी पण जाऊन आलो. छानपैकी शंकरमय झालो होतो, सगळ्यांशी बोलणं गप्पा छान सगळ्या चालल्या होत्या. आणि बोलता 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 कुलकर्णी मास्तरांचा ज्यावेळेस विषय निघाला त्यावेळेस सचिन म्हणाला की आपल्याकडे बर्वे काका आहेत, त्यांना भेटूयात आपण. म्हणलं हो भेटूयात ना. आणि संध्याकाळी बर्वे काकांना घेऊन 3-4 माणसं सचिनकडे आली. नुकतेच आम्ही जेवण करून हात धुतले होते, सगळे बसलो, छान गप्पा मारल्या. बर्वे काकांना उचलून आणावं लागलं होतं. आणि मग एक अर्धा पाऊण तास खूप छान गप्पा मारल्या आम्ही आणि चहा पण झाला. आणि आता म्हणाले आता तुम्हालाही उशीर झाला आहे, झोपायचं आहे, मी पण जातो, आता पुन्हा भेटू आपण. म्हणून ते उठणार तेव्हा चंद्रिकाताईंना म्हटलं ते आपण आणलेलं आहे ते आणून देऊयात त्यांना. आणि मग त्यांना कुंकू लावलं आणि त्यांच्या पायाला ज्यावेळेस मी अत्तर लावलं त्या अत्तराच्या स्पर्शाने शंकर महाराज प्रगट झाले. आणि त्या प्रगटावस्थेमध्ये त्यांनी मला सांगितलं, जनुकाका असताना जनुकाकांशी त्यांचा शंकर महाराजांचा कसा छान संबंध होता, मधुबुवांशी त्यांचं नातं कसं छान होतं, मधुबुवा त्यांना पान कुटून द्यायचे. अगं तू काही काळजी करू नकोस, मी आहे ना म्हणे तुझ्यासाठी, त्याला काय. आणि त्या अवस्थेमध्ये त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की मी शंकर महाराज आहे. मी आजपर्यंत अनेक माणसं पाहिलेली आहेत, भेटली आहे त्यांना, त्यांच्या साधना जवळून बघितल्या आहेत, सिद्धपुरुष बघितलेले आहेत, संचारावस्था बघितलेली आहे, पण मी शंकर महाराज आहे असं म्हणणारं एकच एक व्यक्तिमत्व, ते म्हणजे आपले बर्वे काका.
त्यानंतर अनेक वेळा त्यांचा आणि माझा संबंध आला. ते सोलापूरला आले. मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने परत नाशिकला आले होते. पुष्पाताईचा आणि माझा बहिणींसारखं खूप दृढ नातं निर्माण झालं. आणि बर्वे काका मला इतक्या छान नात्यात त्यांनी बांधलं की दिवाळी आली की मी त्यांची वाट बघते, आता आपल्याला आपली साडी येणार आहे. कुणी नाशिकचं माणूस आलं की त्यांचा चिवडा, त्यांचं सगळं खूप काही प्रसाद देतात पाठवून आणि सांगतात शुभाताईंना द्या बरं का. हे सगळं खरं तर प्रसाद तेवढ्यापुरता असतो, पोटात किती वेळ टिकतो माणसाचा प्रसाद, पण त्या प्रसादाच्या निमित्ताने या आठवणी दृढ होत गेल्या. आणि बर्वे काका, पुष्पाताई, त्यांचं कुटुंबीय आणि शुभराय मठ हे एका छान नात्यामध्ये गुरफटले गेले. असंच बर्वे काकांचं व्यक्तिमत्व, पुष्पाताई सगळे नरेंद्र भावेंच्या घरी राहिले होते, 2 वेळा राहिले होते. नरेंद्र भावे काय म्हणतात ते पण आता बघूयात आपण.
नमस्कार, जय शंकर. शुभाताईंनी आम्हाला ज्या वेळेला सांगितलं की अक्कलकोटला एका कार्यक्रमासाठी सगळे शंकर महाराजांचे आणि स्वामी महाराजांची मंडळी सगळी एकत्र येणार आहेत, त्यासाठी बर्वे काका पण येणार आहेत, तर ते तुझ्या घरी येतील असं ज्या वेळेला मला सांगितलं त्यावेळेला आम्हाला खूप आनंद झाला सगळ्यांना. आणि ते आले बर्वे काका आमच्या घरी. आल्यानंतर मग आमच्या घराला साधारण 28 पायऱ्या पहिल्या मजल्यावरती जिना तसा अवघड आहे चढायचा, त्यामुळं आम्ही एक अशी अरेंजमेंट म्हणून खाली खुर्ची आणि काही जण आम्ही थांबलो होतो की त्यांना, पण ते एका दमात चढून आले ही फार सगळ्यात महत्त्वाची आश्चर्याची गोष्ट. आणि ते कोणालाही काही न करता पटपट वर चढून आले ते जिना. आणि नंतर मग येऊन बसले घरात. आणि मग बसल्यानंतर मग ते जे म्हणजे आमच्या घरात असा तो आनंदाचा उत्सव होता 2 दिवस अखंड, की त्या ह्याच्यामध्ये आम्ही अक्षरशः रंगून गेलो सगळे. आणि आम्हाला आमच्या आजोबांच्या अंगाखांद्यावर जे आम्ही खेळायचो लहानपणी त्या सगळ्या आठवणी पुन्हा एकदा जाग्या झाल्या बर्वे काकांच्या सानिध्यामध्ये, त्यांच्या सहवासामध्ये. आणि जसं आपण म्हणजे छान एखादं सगुण भगवंताला ज्या पद्धतीने आपल्याला देवाला आपण सगळं करतो, तसं सगुण रूपामध्ये ह्या महाराजांना आम्हाला तेल लावणं, आंघोळ घालणं, ह्या सगळ्या गोष्टीचा लाभ मिळाला आम्हाला. आणि तो तो केवळ आणि केवळ म्हणजे त्या महाराजांची कृपा आहे ती सगळी आमच्यावरती, त्यामुळे हे सगळं आम्हाला शक्य झालं. आणि तो आनंद आम्ही आयुष्यात कधी विसरू शकत नाही. जेव्हा जेव्हा ह्या गोष्टी आठवण होते त्यावेळेला आम्हाला अजूनही म्हणजे पुलकित वाटतं असं.
आणि त्या ह्याच्यामध्ये जसं शुभाताईंनी सांगितलं की मी शंकर महाराजच आहे, ह्याची अनुभूती मला पण क्षणभराकरता त्यांनी फक्त मला एक झलक दाखवली. म्हणजे मी त्यांना चहा पाजला आणि असं बसल्यावर माझ्या कानात हळूच म्हणाले, अरे तुला माहीत आहे का म्हणले, एकदा अण्णू आणि मी टांग्यातनं येत होतो, त्यावेळेला थोडं पुढं आल्यानंतर अण्णूला मी उतरवून मागं बसवलं टांग्यामध्ये आणि मी पुढं बसलो, कारण पुढं आल्यावरती त्या टांग्याचा जू तुटला आणि तो घोडा खाली पडला. मग तो अण्णूला लागला असता तो जो तुटलेला, तो माझ्या छातीवर घेतला मी, असं मला त्यांनी सांगितलं. आणि मी काय सांगू म्हणजे ह्याच्या पुढं आणखीन की प्रत्यक्ष महाराजांनी जे काही म्हणजे दाखवून दिलं आपल्याला की.